ओम नमः शिवाय. नमस्कार मित्रांनो, शिवलिंगावर अर्पण केलेले पाणी प्यायल्याने अशी काही घटना घडेल ज्याचा अंदाज बांधणे जवळपास अशक्य आहे. पौराणिक परंपरेतून मिळालेले ज्ञान आज मी तुम्हाला सांगणार आहे. ते एका सत्य घटनेवर आधारित आहे. भक्तांनो, शिवलिंगावर अर्पण केलेले पाणी प्यायल्यास काय होते हे जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्हीही थक्क व्हाल. भयानक चमत्कार पाहून तुमचे डोळे उघडे राहतील. मित्रांनो, जल अर्पण कसे करावे व ते कसे प्यावे, मी तुम्हाला हे पिण्याचे फायदे, घरात पाणी शिंपडण्याचे फायदे, घरात ठेवण्याचे फायदे आणि त्याचे नियम आणि खबरदारी याबद्दल सांगणार आहे. भक्तांनो, ही माहिती इतकी सुंदर आणि माहितीपूर्ण आहे की तुम्ही थक्क व्हाल. प्रिय भक्तांनो, पुढे व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी हा व्हिडिओ नक्की लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये अगदी मनापासून हर हर महादेव लिहा, जेणेकरून तुम्हाला थेट भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद मिळू शकतो. जर एखाद्या व्यक्तीने भगवान भोलेनाथांची वैयक्तिक पूजा केली तर त्याची इच्छा कितीही मोठी असली तरी, दुःख कितीही मोठे असले तरी ते संपते आणि मनोकामना पूर्ण होते. म्हणून भक्तांनो, जे पाणी शिवलिंगाला अर्पण केले जाते ते तीन वेळा प्यावे. यामुळे शारीरिक आणि मानसिक अशा तिन्ही प्रकारच्या आजारांपासून आराम मिळतो. भक्तांनो, आज मी तुम्हाला शिवलिंगावरील पाण्याची संपूर्ण माहिती सांगणार आहे. तुम्ही अनेकदा पाहिलं असेल, मोठ्या कथांमध्ये असे म्हटले आहे की प्रत्येक समस्या सोडवता येते. म्हणजे शिवलिंगावर अर्पण केलेले एका ग्लास पाण्यातून पूर्ण परिणाम मिळू शकतो. अशी कोणतीही समस्या नाही जी शिवलिंगावर अर्पण केलेले पाणी सोडवू शकत नाही. शिवलिंगावर पाणी टाकल्याने काळ देखील थांबू शकते. शिवलिंगावर जल अर्पण केल्याने एखाद्याचे जीवन झपाट्याने बदलू शकते आणि एखाद्याचा नाश देखील टाळू शकतो. तर भक्तांनो, प्राचीन ज्ञानशास्त्रातही जलतत्वाला सर्वश्रेष्ठ तत्व म्हटले आहे. म्हणूनच अनेक लोक म्हणतात की पाणी असेल तर जीवन आहे, पाणी असेल तर जीवनाचा आधार आहे. त्यामुळे मित्रांनो, आपल्या संकटातून मुक्ती मिळवण्यासाठी आपण सर्वजण भगवान भोलेनाथांना जल अर्पण करतो, पण त्या पाण्याचा प्रसाद घ्यायला विसरता. आपण भोलेबाबांना भरपूर पाणी अर्पण करतो. अनेक मनोकामना सांगताना देव आपल्या मनोकामना पूर्ण करतो आणि भरपूर पाणी अर्पण करतो, पण नुसते पाणी अर्पण केल्याने आपले प्रश्न सुटत नाहीत. भक्तांनो, आपण त्याचा प्रसाद घ्यायला विसरतो. भगवान भोलेनाथांना जल अर्पण केल्यावर लोक पाण्यासारख्या प्रसाद सोबत घ्यायला विसरतात. भक्तांनो, शिवलिंगावर अर्पण केलेले पाणी हा भोलेनाथांचा आशीर्वाद आहे, प्रसाद मानला जातो आणि आपण सर्वजण भोलेनाथजींचा प्रसाद म्हणून आशीर्वाद घेण्यास विसरतो. म्हणून आजचा व्हिडिओ शिवलिंगावर अर्पण केलेले पाणी कसे प्यावे आणि त्याचे फायदे याबद्दल आहे. भक्तांनो, ज्या दिवशी आपण शिवलिंगावर अर्पण केलेले पाणी प्यायले तर त्या दिवसापासून आपल्यासोबत काय चमत्कार घडतात. मित्रांनो, व्हिडिओमध्ये सर्वात आधी मी तुम्हाला पाणी पिण्याचे प्रयोग सांगणार आहे. यानंतर मी तुम्हाला ते घरात शिंपडण्याचा आणि ठेवण्याचा प्रयोग सांगेन.
शिवलिंगावर अर्पण केलेले जल हे आपल्या घरातही प्यायले जाते आणि भगवान शिवाच्या कृपेने आज आपण पूर्ण आणि संपत्तीने परिपूर्ण आहोत, सर्व रोगांपासून दूर राहतो. ही अत्यंत दुर्मिळ माहिती God is great वाहिनीच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून भाविकांना उपलब्ध करून दिली जात आहे. शिवलिंगावर अर्पण केलेले पाणी प्यायल्याने आरोग्य मिळते. आरोग्य म्हणजे तुम्ही आजारी पडत नाही. हे प्यायल्याने ताप तुम्हाला बराच काळ येत नाही. ताप थेट आला तर पाच ते सात वर्षांनी येतो. जे लोक बदलण्यास प्रवृत्त आहेत, म्हणजेच हवामानात बदल होत असताना अनेक लोक सतत आजारी पडतात, मग त्यांच्यासाठी हा रामबाण उपाय ठरतो. शिवलिंगावर अर्पण केलेले पाणी प्यायल्यास तुम्ही नेहमी निरोगी राहाल. एक खास गोष्ट म्हणजे तुम्ही लोकांनी पूजा केली तर शिवलिंगाला दररोज पाणी वाहून नेणे शक्य नसेल तर, पाणी अर्पण करणे शक्य नसेल तर केव्हाही जल अर्पण करावे, काही हरकत नाही. शिवलिंगावर ओतलेले पाणी एकत्र करून एका मोठ्या एका मोठ्या बॉटलमध्ये ठेवू शकता आणि रोज थोडे थोडे ते पाणी प्यायचं आहे. हे पाणी प्यायल्याने आरोग्य मिळते. तुमच्या डोळ्यात वारंवार वेदना होत असल्यास ते अस्पष्ट दिसते, तुम्ही चष्मा घातला आहे, कमी दिसत असेल तर सकाळी उठल्यावर डोळ्यात वेदना होत असतील, जळजळ होत असल्यास शिवलिंगावरच्या पाण्याने चेहरा धुवून डोळ्यावर पाणी शिंपडल्यास डोळ्यांशी संबंधित आजार बरे होतात, दृष्टीसुद्धा तीक्ष्ण होते. म्हणजेच जर तुमचे दुर्दैव तुम्हाला सोडत नसेल, तुमचे नशीब तुम्हाला साथ देत नाही, तुम्ही कोणत्याही समस्येशी झुंजत आहात, जर तुम्हाला शरीरात काही त्रास होत असेल तर शिवलिंगावर अर्पण केलेले पाणी प्या. तुमचे नशीब बलवान असेल आणि तुमचे दुर्दैव तुमच्यापासून दूर पळून जाईल. जर कोणत्याही प्रकारचा ग्रहदोष किंवा अडथळा तुम्हाला त्रास देत असेल, तुम्हाला समजू शकत नाही, ज्यामुळे तुमची आध्यात्मिक प्रगती थांबली आहे, तुम्ही पुढे जाण्यास किंवा यशाच्या दिशेने पावले टाकण्यास सक्षम नाही, जर तुमच्या जीवनात कोणत्याही प्रकारचा अडथळा किंवा समस्या येत असेल तर ते सर्व नऊ ग्रहांमुळे किंवा तुमच्या पूर्वीच्या कर्मामुळे आहे. तर ग्रहदोष सर्व प्रकारचे अडथळे टाळण्यासाठी दररोज शिवलिंगावर अर्पण केलेले पाणी प्यावे. कोणताही ग्रह किंवा राशीचा त्रास तुम्हाला त्रास देत आहे ते पूर्णपणे नष्ट होईल. तर भक्तांनो, शिवलिंगावर अर्पण केलेले पाणी प्यायल्याने शरीराला नवसंजीवनी मिळते. म्हणजे तुमचे तुमचे शरीर म्हातारे झाले आहे, तुमच्या शरीरात ताकद नाही, तुमच्या अंगात उत्साह नाही, तुमच्या शरीरात पूर्वी जी ताकद होती ती नाही. त्यामुळे जर तुम्हाला तुमचे शरीर सुधारायचे असेल तर तुम्हाला तुमच्या शरीरात नवीन शक्ती आणायची असेल, नवीन ऊर्जा अनुभवायची असेल तर शिवलिंगाचे पाणी पिण्यास सुरुवात करा. जर तुम्ही पूर्वीचे कोणतेही पाप केले असेल तर तुमचे शरीर पुन्हा शक्ती प्राप्त करेल. पश्चातापाच्या रूपाने त्या पापांपासून मुक्ती मिळवायची असेल तर शिवलिंगावरील पाणी एक एक चमचा नियमित प्यावे. जर या दरम्यान काही अंतर पडले असेल तर तुम्ही एक काम करू शकता, शिवलिंगावरील पाणी गोळा करून ते एखाद्या भांड्यात एका बॉटलमध्ये ठेवून द्या आणि यामुळे पापांचा नाश होईल.
तुम्ही त्या बॉटलमधील पाणी रोज थोडं थोडं पिऊ शकता. यामुळे पापांचा तुमचा नाश होईल, पाप नाहीसे होईल. तर भक्तांनो, जर तुम्हाला कोणताही मंत्र सिद्ध करायचा असेल तर अशा वेळी शिवलिंगावर अर्पण केलेले पाणी प्यावे आणि रोज ओम नमः शिवाय जप केल्यास हा नक्कीच तुम्हाला यश मिळेल, तुम्हाला खूप फायदे मिळतात. आता जाणून घेऊया शिवलिंगावर अर्पण केलेले पाणी घरामध्ये शिंपडल्यास काय होते, हे देखील जाणून घेणे आवश्यक आहे. घरामध्ये शिवलिंगावर अर्पण केलेले जल शिंपडणे आवश्यक असल्यास घरातून दारिद्र्य, दुःख, दोष या सर्व गोष्टी नष्ट होतात. बराच काळ गरिबीने त्रस्त, गरिबी घरातून बाहेर पडत नाही, घरी दुःख आहे, घरी आक्रोश आहे, घरात शिवलिंगावर अर्पण केलेले पाणी शिंपडल्याने हे सर्व नष्ट होतात. तर भक्तांनो, जर तुमची इच्छा असेल की देवी लक्ष्मी तुमच्या घरात नेहमी वास करत राहावी तर रोज पूजा केल्यानंतर घरातील मंदिरात शिवलिंगावर अर्पण केलेले पाणी शिंपडावे आणि यासोबतच उदबत्तीही धूपही लावायचा आहे, लोबानही दाखवलेच पाहिजे. तुम्ही लक्ष्मीचा वास तुमच्या घरात सदैव राहो आणि अन्नपूर्णेचे भांडार भरून राहावे अशी प्रार्थना करावी. तर भक्तांनो, घरातील शिवलिंगावर अर्पण केलेले पाणी शिंपडल्याने घर एखाद्या तीर्थक्षेत्रासारखे पवित्र होते. घरात राहणाऱ्या सर्व लोकांचे वागणे वर्तन चांगले घडते, ते खूप सुंदर आहे. तुमची विचार करण्याची, समजून घेण्याची क्षमता देखील इतर लोकांच्या तुलनेत हजार पटीने वाढते आणि तुमच्या घरात नेहमी एकता असते. तुमच्या घरात कधीही भांडण होत नाही. भक्तांनो, तुमची श्रद्धा असेल तर रोज शिवलिंगावरील जल घरात शिंपडावे. तुमच्या घराचे वातावरण शुद्ध राहून घरात सदैव सकारात्मक ऊर्जा राहते आणि ज्या घरामध्ये शिवलिंगावर अर्पण केलेले जल शिंपडले जाते ते घर तीर्थक्षेत्रासारखे बनते आणि त्या घरात धन साध्य होते. लक्ष्मी नारायण एकत्र राहतात. सर्व तीर्थक्षेत्र आणि देवी देवतांचा वास आहे आणि तुमच्या घरात सदैव सुख शांती नांदते. घरातील वास्तुदोष दूर होतात. जर तुम्हाला वाटत असेल की शिवलिंगावर अर्पण केलेले पाणी शिंपडल्याने तुमच्या घरात पैसा थांबत नाही किंवा तुमच्या घरात विविध प्रकारचे भयंकर दोष निर्माण होतात, पितृदोष, नजरदोष, शनिदोष, कालसर्पदोष, मंगलदोष होऊ लागले आहेत, घरामध्ये अचानक आग लागणे, वास्तुदोषांमुळे अशा अनेक क्रिया घडतात. काही ग्रहदोषामुळे घरातील काही अचानक आजारी पडल्यास घरामध्ये लवकरात लवकर ती पाणी शिंपडणे चालू करा. काही झाले तरी उशीर न करता शिवलिंगावरील पाणी घरात शिंपडायला सुरुवात करा. घरातील सर्व वास्तुदोष आपोआप नाहीसे होतील. भक्तांनो, ज्या घरामध्ये शिवलिंगावर जल अर्पण केलेले जल शिंपडले जाते, नकारात्मक ऊर्जेला ते घर सोडल्यानंतरही थरथर कापल्याचा अनुभव येतो. त्याच्या घरात नकारात्मक ऊर्जा कधीही प्रवेश करू शकत नाही, कारण ते घर स्वतः शिवाच्या आशीर्वादाने संरक्षित केले आहे. तुमच्या घराचा, तुमच्या जीवनाचा धागा शिवाच्या हाती येतो. आता तुम्ही फक्त पैसे कमवा, पूजेत व्यस्त राहा, तुम तुमचे नशीब खराब होणार नाही.
पण ते तुमच्यासाठीच फायदेशीर ठरेल. भक्तांनो, तुमच्या घरावर कोणाची नाही वाईट नजर पडली असेल, जर तुम्हाला तुमच्या घराला काळ्या जादूपासून वाचवायचं असेल तर तुम्ही तुमच्या घरातील शिवलिंगाला अर्पण केलेले पाणी शिंपडावे आणि शिवलिंगाला अर्पण केलेले पाणी एका छोट्या बॉटलमध्ये गोळा करून ते लाल कापडाने बांधून घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर टांगून ठेवायचं आहे. जर तुमच्या घरातील कोणालाही शाप किंवा वाईट नजरेने इजा होणार नाही. आता या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया की घरात शिवलिंगावर जल अर्पण केल्याने कोणते फायदे होतात. घरा उत्तर आणि पूर्व दिशेला किंवा घराच्या प्रवेशद्वारावर ठेवल्याने तुमच्या घरात सुखशांती कायम राहते हे दिसते. पूजेत ठेवून त्याचा एक थेंब रोज प्यायल्याने तुमची आध्यात्मिक प्रगती होईल. मित्रांनो, लक्षपूर्वक ऐका. शिवलिंगाला जमिनीखाली ठेवून त्यावर टाकलेले पाणी, जर कोणी आजारी असेल तर आंघोळीच्या पाण्यात शिवलिंगाचे पाणी मिसळून म्हणजेच त्याचे दोन थेंब पात पात्रात त्या बादलीमध्ये टाकून आंघोळ केल्याने त्याचा फायदा होतो. कोड देखील हळूहळू कालबाह्य होईल. वर कुठे शिवलिंगाला तुम्ही जल अर्पण करत असाल तर शेवटचे राहिलेले ज्याला आपण जलहरी म्हणतो त्याच्या खाली एक भांडे ठेवा. तुम्हाला तांब्याचे भांडे ठेवावे लागेल. त्यात शिवलिंगावर अर्पण केलेले पाणी गोळा करावे लागेल. ते गोळा करून शिवलिंगावर डोके टेकून भोलेनाथांचे स्मरण करून प्रसाद म्हणून ते पाणी ठेवायचे आहे. पाणी गोळा करण्याचे नियम माहीत असतील तर शिवलिंगावर जलाभिषेक असलेल्या या पाण्यावर कोणाचीही सावली पडू देऊ नका. नेहमी पूजा कक्षात ते पाणी ठेवून द्या, नाहीतर त्याचे दिव्यत्व नष्ट होऊन ते अपवित्र अवस्थेत ठेवले जाते. जसे की माता भग भगिनींना जेव्हा मासिक पाळी येते तिथे तिथे पाणी तुम्ही ठेवू नका. काही खबरदारी नक्की घ्यायची आहे. महत्त्वाचे म्हणजे जर तुम्ही मांस किंवा मासे खाल्ले, दारू पित असाल तर तुम्ही ते पाणी पिऊ नये. आंघोळ करून भगवान शिवाकडे क्षमा मागितल्यानंतर तुम्ही ते पिऊ शकता. भक्तांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहा. या व्हिडिओला लाईक करा, एक लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.